इरिनाला शिकायची आहे मराठी आणि ती हट्ट करते त्याच्या खास मित्राकडे म्हणजे वैभवकडं की भावा काहीही कर पण मला पाटी पेन्सिल घेऊन दे, नाहीतर एक पान दे, पेन्सिल दे, मला लिहायचंय, मला मराठी शिकायचंय. मग आपले वैभव बाबा जे आहेत म्हणजे जे आता शिक्षक झालेले आहेत इरिनाचे, ते तिला स्पष्टपणे मराठी शिकवणार आहेत. एकदम म्हणजे बिग बॉसच्या बाहेर निघाल्यानंतर ती इरिना आता कडकडीत काय म्हणतात त्याला मराठी बोलणार आहे. या संपूर्ण गोष्टी आपल्याला तिकडे घराच्या आतमध्ये बघायला मिळतात आणि बिग बॉस देखील त्यांचे हट्ट पुरवतायत. यासाठी खास किचन एरियामध्ये एक पाटी काय होतं त्याला एक फळा लावला, तिला तिकडे खडू दिले. या संपूर्ण गोष्टी तिकडे करायचा प्रयत्न केला. चिठ्ठी पाठवली, इरिना त्याच्यावर काय करायचं ते करेल, कोणी कसले पर्सनल मेसेज पाठवू नका, काहीही काही करू नका. आणि ज्या टायमाला ते सगळं तिकडे लावलं ना, सर्वात पहिले इरिना जी आहे ना ती खूप खुश होते. ती मस्तपैकी आपल्या वैभवच्या हातापाया पडते, अबे शिकव मला, शिकव मला, शिकव मला, या गोष्टी तिकडे करायचा प्रयत्न करते. आणि ॲक्च्युली ती गोष्ट पूर्ण जे काय मुवमेंट ते घडत होतं ना ते एवढं क्यूट होतं ना, कारण की त्याच टायमाला ती सगळी किचनमध्ये होते आणि ती ती आपल्या वैभवचा मग घेते. मग ती त्याला विचारते हे वैभवच लिहिलेलं आहे ना, मग ते वैभवचा कप घेऊन जाते, मस्त वाचते, बघत बघत वैभव लिहिते देखील. सर्वात पहिला मान भेटला वैभवला, त्याचं नाव त्या पाटीवर आलं. आणि ज्या पद्धतीने या संपूर्ण गोष्टी घरामध्ये घडतायत ना, म्हणजे स्पेसिफिकली वैभव आणि इरिनामध्ये ज्या गोष्टी घडतात ना, खरं ते ॲक्च्युली नॅचरल वाटतायत आणि बघायला देखील खूप मजा येते. पण बाकीच्या ज्या लव्ह स्टोरीज घरामध्ये घडत आहेत ना त्या कुठं ना कुठेतरी चुकीच्या आहेत. या संपूर्ण गोष्टींवर आपण व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत, त्या नक्की तुम्ही जाऊन बघा. आणि ह्यांच्या म्हणजे हे मराठी शिकणं किंवा ह्यांचा जो बॉन्ड आहे इरिना आणि वैभवचा, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.